तलासरी पोलीस दलाची धडक कारवाई. सेलवास खानवेल उधवा मार्गे अवैध दारू तस्करी आईसर टेम्पो पकडण्यात तलासरी पोलिसांना मोठं यश आलंय. तर उत्पादन शुल्क विभागाचे भरारी पथक, गस्त पथक, उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक, निरीक्षक नेमके काम करतात तरी काय, असा प्रश्न नागरिक करतायत. पाहूया सविस्तर बातमीपत्र. सेलवास खानवेलवरून दारूचा भरलेला आयसर टेम्पो उधवा चेकपोस्टच्या कर्तव्यदक्ष पोलिसांनी तलासरी पोलीस निरीक्षक विजय मुतडक यांच्या मार्गदर्शनाखाली हा दारू तस्करी करणाऱ्या तस्कराला पकडण्यात यश आले. यामध्ये आयसर टेम्पोसह मुद्देमाल तलासरी पोलीस स्टेशनमध्ये जप्त करण्यात आलाय. जवळपास 10,40,000चा हा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. काल संध्याकाळी 6च्या सुमारास हा आयसर टेम्पो तलासरीच्या उधवा चौकीवर पकडण्यात आला होता. आपल्या तलासरी पोलिसांना जमते, मग उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना हे माहिती असून सुद्धा दारू तस्करांना पकडू शकत नाहीत, हे मोठं दुर्दैव आहे. ज्या दारू तस्करांचा हप्ता आला नाही त्याचा दारूचा टेम्पो, पिकअप, छोट्या मोठ्या गाड्या पकडल्या जातात. महाराष्ट्र शासनाचा उत्पादन शुल्क महसूल बुडवणारे उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी जबाबदार असल्यामुळे जबाबदार अधिकाऱ्यांवर ही कारवाई केली पाहिजे. तलासरी व वाडा तालुक्यातील काही दारू तस्कर व वारंवार कारवाई झाल्यानंतर ही दारू तस्करी अजूनपर्यंत थांबलेली नाहीये. हे दारू तस्कर कोण आणि हे आम्हाला सांगण्याची गरज नाही, कारण उत्पादन शुल्क विभागाला हे चांगलंच माहिती आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात दारू तस्करी होत असताना सुद्धा उत्पादन शुल्क विभाग मात्र बघ्याची भूमिका घेत असून या दारू तस्करांना मात्र उत्पादन शुल्क विभागाचा आशीर्वाद असल्याचे सर्वत्र चर्चिले जाते. विशेष म्हणजे दारू तस्करी करणाऱ्या दारू तस्करांवरूनच उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांचे हप्ते वसुली करत असल्याचे समजते. त्यामुळे दारू तस्कर, दारू विक्रेते, उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी, एजंट यांचे मोबाईल CDRचे निपक्षपणे चौकशी केली तर किती मोठ्या प्रमाणात या दारू तस्करीचा व्यापार चालतो हे आपल्याला समजणार आहे. पालघर जिल्ह्यात बार रेस्टॉरंटमधून महिन्याकाठी 12,000चा हप्ता तर बिअर शॉपी, वाईन शॉपमधून 3 ते 4 हजार रुपये प्रत्येकी महिना वसुली केली जाते, असेही नाव न सांगण्याच्या अटीवर काही बार रेस्टॉरंट मालकांनी सांगितले. त्यामुळे दमन सेलवास खानवेलवरून येणारी दारू यामुळे पालघर जिल्ह्यातील दारू व्यवसायांवरती मोठी आर्थिक संकट असून केंद्रशासित प्रदेशात कमी किमतीमधील दारू शासनाचा महसूल बुडवून येणारी दारू महाराष्ट्रासाठी व पालघर जिल्ह्यातील bar, restaurant, wine shop, beer शॉपीसाठी घातक असून महाराष्ट्राचा सर्वाधिक महसूल बुडवण्याचा प्रयत्न उत्पादन शुल्क विभागाच्या कनिष्ठ ते वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून केला जात असल्यामुळे राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई आपण गोवा राज्यातून दारू आणल्यानंतर जशी कडक कारवाई केली जाते तशीच कारवाई महाराष्ट्रात दारू तस्करांवर व उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांवर करावी म्हणून मागणी होती. जनतेचा वाली संपादक विजय घरत यांनी उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक ते वरिष्ठ अधिकाऱ्यांना लेखी पत्र दिल्यानंतर सुद्धा याबाबत ठोस अशी कारवाई झालेली नाही. फक्त महाराष्ट्र पोलीस महानिरीक्षक महाराष्ट्र राज्य यांनी पत्राची दखल घेत सापळा रचत निवडणुकीच्या पूर्वी मोठी कारवाई केली होती.
तर नेहमीच पोलीस कारवाई करताना दिसत आहेत. मग उत्पादन शुल्क विभागाचे लाखाच्या घरात पगार घेणारे उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी खरोखरच शासनाची ड्युटी बजावतात का, असा प्रश्न आम्ही करत असून त्यांच्या जंगम मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे. तर जिल्ह्यात पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या कर्तव्यदक्षते व सुसंवाद अभियानाअंतर्गत तलासरी पोलीस दलाची ही धडक कारवाई खरोखरच कौतुकास्पद आहे.